नमस्कार, आजचा व्हिडिओ एकदाही स्किप करू नका, कारण पुढच्या 24 तासात महाराष्ट्रात कुठे पाऊस धडकणार, कुठे नद्या ओसंडून वाहणार आणि कुठे पिकांना ताण बसणार हे सविस्तर सांगणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. यंदाच्या मान्सून हंगामात ऑगस्ट महिना निर्णायक ठरत आहेत. राज्यात पावसाचं मिश्र हवामान पाहायला मिळत आहे. काही भागात मुसळधार पावसाने नद्या नाले भरले तर काही ठिकाणी पावसाने दडी मारल्याने पिकांवर ताण आला आहे. आज दिनांक 24 ऑगस्ट भारतीय हवामान विभागानं राज्यातील अनेक भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा अशा सर्वच भागामध्ये पावसाचं वातावरण आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सोबतच सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार सरींची शक्यता आहे. मुंबई आणि ठाण्यात पावसाचा जोर वाढणार असून नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. रायगड आणि जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी, नद्यांची पातळी वाढू शकते. विदर्भ आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस. विदर्भ, नागपूर, अमरावती आणि चंद्रपूर येथे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली व परभणी आणि नांदेड येथे विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असून येलो अलर्ट दिला आहे. सोबतच नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यात हलका पावसाचं वातावरण राहील. सांगली आणि सोलापूरमध्ये येथे मध्यम पाऊस होईल. पुणे, सातारा, कोल्हापूर, घाटमाथा परिसर येथे मुसळधार पावसाचा इशारा आहे. तर ही होती आजची अपडेट. धन्यवाद.